आशिष वरेवर आणि तुम्ही पाहतात PRABUDDHA NEWS CHANNEL. तर या ठिकाणी काही विद्यार्थी निषेधार्थ बॅनर घेऊन इथं उभे आहेत, जे त्यांच्या मागण्या आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती आरक्षणाच्या विरोधात जो निर्णय दिलेला होता त्याविरुद्ध कोणत्याही मंत्रिमंडळाने कोणताही इथं प्रतिक्रिया दिलेली नव्हती, प्रतिसाद दिलेला नाही. त्या अनुषंगाने आज इथे विद्यार्थी निषेधार्थ बॅनर घेऊन उपस्थित आहेत. चला आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
जय भीम. मी चिमूर गडचिरोली लोकसभा मतदारसंघातला एक युवा मतदार. मी माझ्या प्रतिनिधीला हा प्रश्न विचारत आहे, कारण माझा प्रतिनिधी आणि आमचा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या राखीव सीटवरून भरघोस मताने निवडून गेल्यानंतर जो माननीय सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला होता SC/ST अबकड हा वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा, याच्या विरोधात आम्हाला अशी अपेक्षा होती की आमच्या तरी प्रतिनिधींनी सर्वात अगोदर आवाज उठवायला पाहिजे होता. पण आमच्या मताचं राजकारण करून, आमच्या मतावर राजकारण करून, आमच्या जीवावर राजकारण करून आमचे खासदार साहेब तोंडात मूठ गिळून का बरं गप आहेत, याचा प्रश्न, ह्याही प्रश्न आम्हाला याचं उत्तर अपेक्षित आहे. सोबत माझे मित्र आहेत युवा मतदार, त्यांनी सुद्धा आहे, सोबत त्यांचे सुद्धा प्रतिक्रिया.
घ्या लवकर घ्या. कवर कर, कवर.